मिरज ग्रामीण पोलिसांनी चोरट्यांकडून जप्त केलेले दागिने मूळ मालकाला परत केले आरग येथील महाराष्ट्र विअरबारे येथे पोलीस दलात असल्याचं सांगून अंगावर सोन्याचे दागिने घालून फिरू नका असं बोलून तुमच्या अंगावरील चैन अंगठी माझ्याकडे काढून द्या मी कागदामध्ये व्यवस्थित बांधून देतो ते तुम्ही घरात नेऊन सुरक्षित ठेवा असं सांगून अण्णासाहेब सीताराम गायकवाड वय वर्ष पासष्ट व्यवसाय शेती राहणार आरंग यांच्या अंगावरील सोन्याची चैन अंगठी काढून आरोपीने ती चैन अंगठी एका कागदात बांधून स्वतःकडे ठेवली दुसरी एक वर्तमानपत्राची छोटी दोन दगड असलेली कागदी पुढी देऊन आरोपी पसार झाला मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल झाला होता उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणिल गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांनी आरोपी अबुतालिबाह वय वर्ष अठ्ठावीस वर्षे धंदा चष्मा व्यापार राहणार बापूनगर रेल्वे स्टेशनजवळ किर्लोस्करवाडी याचा शोध घेऊन चोरलेले सोन्याचे दागिने जप्त केले होते उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणिल गिल्डा यांच्या उपस्थितीत पोलीस निरीक्षक नारायण देशमुख पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी व गुन्हे प्रकटीकरण प्रकटी विभाग सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तिप्पे यांनी सदर गुन्ह्यातील सोन्याची आज रोजी परत दिली मागील महिन्यात ग्रामीण ठाणे हद्दीत आरग गावात एका वयस्कर वृद्धाला वयस्कर ग्रस्तांना पोलीस असल्याचा बहाणा करून इराणी इस्माने त्याच्या गळ्यातील चेन आणि दागिने घेतले फसवून दा घेतलेले होते तो गुन्हा स्थानिक आ, स्थानिक अन्वेषण स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली व गुन्हे प्रकटीकरण शाखा मिरज ग्रामीण यांच्या संयुक्त विद्यमाने डिटेक्ट करण्यात आलेला आहे आणि त्यातला त्यातील -त्या जो -त्या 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 गेलेला मुद्देमाल आहे तो परत मिळवण्यात पोलीस यशस्वी झालेले आहेत ते पोलीस पण दिनाच्या निमित्ताने तो देण्यात येत आहे माझ्या हे माझे दागिने सोन्याची आणि आणखी पोलीच्या चे बतावणी करून मला गोड बोलवून मला कागद बांधून देण्याचा का प्रयत्न केला आणि कागदाच्या अर्जाबद्दल पोलीसच्या अर्जाबद्दल करून त्यांनी माझे सोने झुटून नेले ते मला साहेबांनी कळत दिले ब्युरो रिपोर्ट एस एन मराठी मिरज